माझं नाव वंदना आहे. मी 25 वर्षाची तरुणी आहे. माझ्या घरच्यांनी मला खूप प्रेमाने वाढवलं होतं. माझं शिक्षण पूर्ण होताच मी एका चांगल्या कंपनीमध्ये जॉब करू लागले होते. मला माझ्या नोकरीतून पैसेसुद्धा खूप चांगले भेटत होते. 80,000 रुपये महिना मला पगार भेटत होता आणि त्या पैशामध्ये मी मला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या पण खरेदी करायचे आणि घरच्यांनासुद्धा हातभार लावायचे. माझ्या घरचेही खूप आनंदी होते की त्यांनी त्यांच्या मुलीला स्वतःच्या पायावरती उभं केलं होतं. आता माझ्या घरी एकच विषय रोज निघत होता, तो म्हणजे माझ्या लग्नाचा. लग्नाचा विषय निघताच मला भीती वाटायची. मला कसं तरी होत असायचं, कारण मला मात्र प्रेमविवाह करायचा होता आणि त्या प्रेमविवाहाच्या नादात मी माझ्या घरच्यांना लग्नासाठी विरोध करायचे. माझ्या घरचे माझ्यावरती रागवायचे, परंतु मी त्यांचं काहीच ऐकत नव्हते. कारण की मी ज्या कंपनीमध्ये कामाला होते त्या कंपनीतीलच एका मुलासोबत मला खूप प्रेम झालं होतं. मी त्याच्यावरती जीवापाड प्रेम करत होते आणि तो मुलगा मला आवडतसुद्धा होता. मी त्याला सांगितलं होतं. त्या मुलाचे नाव होतं सचिन. सचिन हा अतिशय चांगल्या घरातील मुलगा, दिसायला अतिशय देखणा, रुबाबदार, खूप चांगला होता आणि त्यामुळेच माझा जीव त्याच्यावर आला होता. ज्या क्षणी मी सचिनला सांगितलं की सचिन, तू मला खूप आवडतोस, त्याचवेळी सचिन हा खूप आनंदी झाला होता. कारण पहिल्यांदा कोणत्या तरी मुलीने त्याला लाईक केलं होतं. खूप आनंदी झाला होता. त्याच्याकडे बघून मला रोज वाटायचं की तो खूप हॅप्पी आहे. एक दिवशी मी त्याला सरळ सरळ लग्नासाठी विचारलं. त्यावेळेला सचिन मला म्हणाला की हे बघा, मी तुमच्यासोबत लग्न करेन, मी ठामपणे सांगू शकत नाही, कारण माझ्या घरचे प्रेमविवाहाला नकार देत आहेत. त्यांना त्या गोष्टी आवडणार नाहीत. मी माझ्या जीवनामध्ये खूप कष्ट घेतलं आहे, खूप मेहनत केली आहे आणि इथंपर्यंत आलो आहे आणि या सर्व गोष्टींवर मला पाणी फिरवायचं नाही. तुम्ही खूप चांगले आहात, तुम्ही मला लाईक करता, मी तुमचे खूप खूप आभार मानतो, परंतु मी लग्नाचे वचन तुम्हाला देऊ शकत नाही. ज्या क्षणी सचिन मला तसा म्हणाला, मी थोडेसे नाराज झाले, परंतु रोज एकत्र असल्यामुळे मला सचिनवरती आणखीन आणखीन प्रेम होऊ लागलं होतं. आणि ते प्रेम एवढं झालं की त्या ठिकाणी फक्त आणि फक्त सचिन हाच दिसत होता आणि प्रत्येक वेळेला मला सचिनचाच विचार डोक्यात येत असायचा. मी झोपताना सचिनचा विचार करायचे, झोपेतून उठल्यावर सचिनचाच विचार करायचे आणि सचिन सचिन एवढेच माझ्या डोक्यात होतं. जरी तो मला लग्नासाठी नाही म्हणाला तरी त्याच्या मागे त्याचं कुटुंब कारण होतं. परंतु त्याच्याशी बोलताना, त्याच्यासोबत चेष्टा करताना, त्याच्यासोबत काम करताना नेहमी मला वाटायचं की तो सुद्धा माझ्यावरती थोडंसं का होईना प्रेम करत आहे.
मी एखाद्या दिवशी जर कंपनीमध्ये गेले नाही, माझी खूप काळजी घ्यायचा आणि दुसऱ्या दिवशी मला विचारायचा की तुम्ही काल आला नव्हता. तो माझी सतत काळजी घ्यायचा आणि या गोष्टीमुळेच मला सुद्धा वाटायचं की सचिनचा सुद्धा माझ्यावरती खूप प्रेम आहे. त्याला मी लग्नाला विचारून 4 महिने झाले होते आणि 4 महिन्यानंतर पुन्हा मी सचिनला विचारलं की खरंच तुम्ही माझ्यासोबत लग्न करायला तयार नाहीत? तेव्हा सचिन मला काही बोलू शकला नाही. सचिनची तर प्रचंड इच्छा होती की त्यांनी माझ्यासोबत लग्न करावं, परंतु त्याच्या कुटुंबामुळे त्याला काही बोलता येत नव्हतं. मी त्याला म्हणाले की तुमच्यासोबत मी असते त्यावेळेला तुम्हाला वाटतं का की तुमचं माझ्यावरती प्रेम आहे? तुमचं काय चाललेलं आहे मला खरं खरं सांगा. तेव्हा सचिन मला म्हणाला, होय, मला सुद्धा तुम्ही खूप आवडता आणि हे आत्तापासून नाही, जेव्हा मी तुम्हाला कंपनीत पाहिलं होतं तेव्हापासून तुम्ही मला आवडता, परंतु हे मी तुम्हाला सांगू शकलो नाही आणि मला सुद्धा वाटतं की माझं लग्न हे तुमच्यासोबतच व्हावं. तुमच्यासारखी मुलगी मला कधीच भेटणार नाही. असं म्हणून सचिनने डायरेक्ट मला जोरात मिठी मारली. त्या क्षणी मला काहीच समजत नव्हतं, कारण पहिल्यांदा एका मुलाने मला एवढी जोरात घट्ट मिठी मारली होती. मी सुद्धा त्याला घट्ट मिठीमध्ये घेतलं. ती माझी पहिली मिठी होती, ज्या मिठीमध्ये मी घामाने पूर्णपणे ओलीचिंब झाले होते. तो असा क्षण होता की जो कधीच माझ्या मनातून जाणार नाही आणि मी विसरणारही नाही. आणि त्याच्या गालावरती किस करू लागले. सचिन हा खूपच खुश झाला होता. त्या दिवशी मला म्हणाला, खूप प्रेम आहे माझं तुझ्यावर, पण मी लग्न करू शकत नाही. मी सचिनला म्हणाले, लग्न का होईना, जोपर्यंत आपण एकत्र आहोत तोपर्यंत आपण सोबत राहूया आणि मग पुन्हा विचार करू लग्नाचा. माझा तर पक्का इरादा होता सचिनसोबत लग्न करायचं, पण सचिन हा त्याचा पक्क काही ठरवत नव्हता. असं करत करत आमचं प्रेम खूपच वाढलं. एकमेकांशिवाय आम्ही राहू शकत नव्हतो अशी आमची अवस्था झाली होती. परंतु जास्त काम असल्यामुळे एकमेकांना वेळही देऊ शकलो नव्हतो. तरी वेळात वेळ काढून आम्ही एकमेकांना भेटायला जायचो, एकमेकांना जेवायला घेऊन जायचो, एकमेकांची खूप काळजी करायचो, एकमेकांवरती खूप प्रेम करायचो आणि जेव्हा जेव्हा संधी भेटेल तेव्हा तेव्हा एकमेकांकडून शारीरिक सुखसुद्धा घेत असायचो. असं करत करतच कधी 8 वर्ष झाली हे कळालं सुद्धा नाही. प्रेम एवढं घट्ट झालं होतं, एकमेकांशिवाय जगणं कठीण झालं होतं. आणि त्यावेळेला अचानक मला समजते की सचिनच्या घरच्यांनी त्याच्या लग्नासाठी त्याला मुलगी बघितली आहे. मुलगी ही दिसायला खूप सुंदर नव्हती, तरीही घरच्यांमुळे सचिन हा लग्नाला तयार झाला होता. विचारायला गेले तेव्हा सचिन मला म्हणाला की हे बघा, आपल्या दोघांच्या मध्ये काहीच नव्हतं. मी कधीच म्हणालो नाही की मी लग्न करेन. मी तुम्हाला सांगितलं, माझ्यावरती माझ्या कुटुंबाची जबाबदारी आहे आणि त्यामुळे मी लग्न करू शकणार नाही. असं म्हणून तो माझ्यासमोरून निघून गेला. मला सचिनचं बोलणं हे खूप वेगळं वाटलं होतं. त्याच्या बोलण्याने मला रडायला झालं. 8 वर्षे रिलेशनशिपमध्ये राहणारा सचिन हा आज अचानक म्हणतो की आपल्या दोघांमध्ये काहीच नव्हतं. जर आमच्या दोघांमध्ये काहीच नव्हतं तर का सचिन हा वेळ काढून मला भेटत असायचा, वेळ काढून मला शारीरिक सुख द्यायचा आणि तो सुद्धा सुख घेत असायचा. मला या गोष्टींचं नवलच वाटत होतं. आता नेमकं करायचं काय हे तर कळतच नव्हतं. आता बोलावं हे समजत नव्हतं. आता सचिनने स्वतःचे लग्न ठरवून मोकळा झाला होता. ज्या दिवशी सचिनचं लग्न ठरवलं होतं त्या दिवशी सचिन हा माझ्यासाठी मेला होता. आज त्या गोष्टीला 1 वर्ष पूर्ण झालं आहे आणि सचिनचं वर्षसुद्धा झालं आहे. आजसुद्धा सचिन हा माझ्या मनातून गेलेला नाही. आजसुद्धा मी प्रत्येक क्षणाला सचिनचाच विचार करते. जर असं सचिनने सुद्धा माझा विचार केला असता तर आज आम्ही दोघांनी सुखी संसार थाटला असता, परंतु नाही. त्याने मात्र 8 वर्षे रिलेशनशिपमध्ये राहून मला एकटीला सोडलं. वाईट वाटते या गोष्टीचा की जर तुम्ही एखादी गोष्ट पूर्ण करू शकत नाही तर तुम्ही त्या गोष्टीला का नादी लावता? का दुसऱ्यांच्या मुलीला नादी लावायचं आणि सोडून द्यायचं? माझं मला स्वतःलाच खूप वाईट वाटतं की वाईट झालं माझ्यासोबत. मी अशी मुलगी आहे की जिने कधीच कोणाचं वाईट केलं नाही, कधी कोणाला वाईट बोलली नाही, परंतु माझ्यासोबत झालं ते किती वाईट झालं. जर सचिनला माझ्यासोबत लग्न करायचं नव्हतं तर तो माझ्या जवळच का आला? का त्याने माझ्यासोबत नको नको त्या गोष्टी केल्या? तर असं वाटतंय की त्याने फक्त माझ्यासोबत टाइमपास केला. परंतु जेव्हा जेव्हा मी त्याला भेटले, त्याला बोलले, त्यावेळी मला वाटायचं की त्याचं देखील माझ्यावरती खूप खूप प्रेम आहे. मग हे 8 वर्षाचं प्रेम अचानक एवढं कसं काय बदललं? काही समजलंच नाही. का समजेना? हे असंच असतं आयुष्यामध्ये. आपण ज्या व्यक्तीला लाईक करतो ती व्यक्ती आपल्याला कधीच लाईक करत नसते.
परंतु ते व्यक्ती आपल्यासोबत भरपूर टाइमपास करून जाते. कर्म कोणाला चुकलेलं नाही आहे. आज त्याने माझ्यासोबत जे केलं ते त्याला खूप चांगलं वाटतं. माझीसुद्धा देवाला एकच प्रार्थना आहे की त्याच्यासोबतसुद्धा तेवढंच चांगलं कर जेवढं माझ्यासोबत त्यांनी चांगलं केलं. त्यालाही त्याच्या आयुष्यातील कोणताच आनंद भेटू नये, कारण की तो व्यक्ती आनंद देण्याच्या लायकीचा सुद्धा नाही आहे. आज देखील तो माझ्या मनातून गेलेला नाही आहे. आजसुद्धा तो रोज त्याच्या आठवणीमध्ये मी रडत असते. मी तर त्या क्षणी ठरवलं होतं की तो माझ्यासाठी मेला, पण तरी देखील प्रेम हे मेलेलं नाही. परंतु हा क्षण माझ्या डोळ्यासमोर उभा राहतो. सचिनने माझ्यासोबत जे केलं ते माझ्या डोक्यातून, माझ्या मनातून जात नाही. वाईट एका गोष्टीचं वाटतं की त्या 8 वर्षात एकदासुद्धा सचिनचा खरा चेहरा मला ओळखता आला नाही, कारण माझा प्रचंड विश्वास त्याच्यावरती होता आणि त्याच विश्वासाचा घात सचिनने केला. हसू आलं, खूप आनंद झाला त्या गोष्टीचा जे काही त्यांनी माझ्यासोबत केलं. परंतु हे हसणं आणि तो आनंद काही दिवसाचंच आहे. जेव्हा त्याला माझी आठवण येईल तेव्हा त्याची इतकी वाईट अवस्था होईल की देवाजवळसुद्धा त्याला स्थान दिले जाणार नाही. एखाद्यावर एवढं प्रेम करायचं आणि त्याला सोडून जायचं. जर सोडून जायचं आहे त्यासोबत प्रेमच कशाला करायचं? का दुसऱ्यांचे शरीर हे वापरायचं स्वतःची गरज भागवण्यासाठी का कशासाठी या गोष्टी करायच्या? वाईट वाटतं मला या गोष्टींचा. आणि म्हणूनच देवाचरणी मला एकच प्रार्थना करायची आहे की त्यांनी जे माझ्यासोबत केलं तेच त्याच्यासोबत होऊ दे, दुसरं काहीच नको. कधी कधी स्वतःवरती राग येतो की आपल्याला काही असली माणसं ओळखता येत नाहीत का? आपण या अशा माणसांना आपल्या मनामध्ये थारा देतो, स्थान देतो का? कशासाठी आपण ही अशी माणसं आपल्याजवळ ठेवतो? म्हणूनच मी तेव्हापासून ठरवलं आहे की सचिन हा माझ्यासाठी मेला आहे आणि आता त्याचं वर्षश्राद्धसुद्धा झालं आहे. खूप आनंद वाटतो मला की लग्नानंतरसुद्धा कोणत्याच प्रकारचे सुख हे त्याला लाभलेलं नाही, कोणत्याच प्रकारचा आनंद हा त्याला मिळालेला नाही. जर तुम्ही दुसऱ्याच्या सुखाचा विचार करत नसाल, दुसऱ्यांच्या आनंदाचा विचार करत असाल तर तुम्हालासुद्धा कोणत्याच प्रकारचे सुख देणार. मला प्रत्येक मुलीला आणि मुलाला एकच सांगायचं आहे की जर तुम्ही तुमचं नातं हे लाईफ पार्टनर म्हणून पुढे घेऊन जाणार असाल तरच त्या नात्यांमध्ये अडका तुम्ही, नाही तर अजिबात कोणत्या नात्यांमध्ये अडकू नका. कारण जो त्रास होतो तो फक्त आणि फक्त त्या व्यक्तीलाच माहीत असतो. जर तुमचे एकमेकांवरती खूप प्रेम असेल तर कधीच समोरच्या व्यक्तीला हातातून जाऊ देऊ नका.
कारण प्रत्येकच व्यक्तीला प्रेम करणारी व्यक्ती भेटते असं नाही आणि ती त्याच्या नशिबात असते, त्याला तिची किंमत नसते. त्यामुळे जर एखादी व्यक्ती तुमच्यावर जीवापाड मनापासून प्रेम करत असेल तर नक्कीच तुम्ही सुद्धा तिला जपण्याचा प्रयत्न करा. कधीच तिला सोडून जाऊ नका आणि प्रेमात खूप पुढे कसे घेऊन जाता येईल याचाच विचार करा. कोणतेही नातं सहजरित्या आपण पुढे घेऊन जाऊ शकतो, जर त्या नात्यांमध्ये असणाऱ्या मुलाला मुलीला गरज असली तरच. त्यामुळे मुलींना तर मी एकच गोष्ट सांगेन की ज्या मुलासोबत तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल ती मुलं नक्कीच कशी आहेत हे बघा. ती शेवटपर्यंत तुमची साथ देईल का? मी सुद्धा बघा, मुलाच्या जर दमच असेल तर नक्कीच तुमच्यासाठी काय पण करू शकतो. प्रेक्षकांनो, व्हिडिओ जर आवडला असेल, काही संदेश तुम्हाला मिळाला असेल, धन्यवाद.